रुही धस हिचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. बाबावाडीतील मुलांना किराणा व ब्लँकेट वाटप. स्वर्गीय काजल गुरु बाबू नायक नगरवाले यांच्या प्रेरणेने सामाजिक जाणीवेचा अनोखा उपक्रम. प्रेरणास्थान स्वर्गीय काजल गुरु बाबू नाईक नगरवाले यांच्या स्मरणार्थ रुही अमोल धस हिच्या अकराव्या वाढदिवसानिमित्त बाबावाडी येथील अनाथ व गरजू मुलांना किराणा साहित्य आणि ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धस कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा करण्याचा आदर्श ठेवला. छोट्या वयातच समाजासाठी काहीतरी करण्याची भावना रुहीने व्यक्त केली असून तिच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सुनील धस, निखिल धस, अमोल धस, अनिल धस, दीपाली धस, किरण धस, शीतल अनिल धस, चैतन्य वाघमारे, नंदा वाघमारे, दिनेश डेमला, विक्रांत पालवे, सनी केदारे, अक्षय गायकवाड, आकाश जावळे आदींसह मित्रपरिवाराने उपस्थित राहून रुहीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थितांनी समाज उपयोगी अशा कार्यातून वाढदिवस साजरा करण्याचा आदर्श समाजासमोर मांडल्याबद्दल धस कुटुंबाचे अभिनंदन केले. रुही धस आणि तिच्या परिवाराने पुढील काळातही असेच सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.